मला पोरगी पाहिजे ना तुमची वाली. हा, आमच्या मामासाठी एखादी मुलगी असेल तर मला कॉन्टॅक्ट करा, कमेंटमध्ये कमेंट करा बरं. मित्रांनो, आता मी बैल सोडले आणि त्याच्या मागं मागं राहिला. तर बघू शकता, हे इकडं बैल सोडले मी आणि त्याच्या मागं मागं. मित्रांनो, आता मी बैलापाशी आलो तर आपले बैल उभे आहे, एक इथं उभा आहे, एक तिथं उभा आहे. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहे तुम्ही? आपल्या डेली ब्लॉगमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे आणि आजचा पाचवा दिवस आहे, डेली ब्लॉग टाकत होतो. तर तुम्ही आज कालचा वाला ब्लॉग जे आहे ते लेट येणार आहे, कारण की नेटवर्क नसलं त्याने 1 वाजता ब्लॉग येतो. तर तुम्ही एन्जॉय करा. आणि आता आज कालच्या ना आपले खाद देणं समाप्त झालं पूर्ण. तर खोडंगामधले झालं आणि मोवानीमधले झालं. तर आता आपल्याला बैल चाराचे आहे आज पूर्ण. तर बैल चारायला जाऊ आणि मी फ्रेश वगैरे होतो. तर चला मग फ्रेश झाल्यावर भेटू आपण. मित्रांनो, माझे आता झालो मी फ्रेश वगैरे. तर आता मी बैलाकडे जातो. दादाजी पान खाऊन राहिले, दादी जेवण करताय, मी थोडासा नाश्ता केला. तर चला आपण जाऊ आता बैलाकडे. आणि आपला किटू इथे झोपायच्या तयारीत आहे तो. तर चला मग आता बैलाकडे जाऊ आणि बैल चारायचे आहे. तर शिशुदाच्याच वावराकडे त्या दिवसासारखे. तर जाऊ आणि तो पण राहते. तर चला मग मित्रांनो, आता मी शिशुदाच्या वावरात आलो. तर शिशुदा खात देत आहे. तर इकडे द्यायचा आहे, तर येतो म्हणे द्यायला. तर त्याला मी भेटलो नाही, तर दिवसानाकडे होते ते. तर मी इकडं डायरेक्ट आलो इकडं, मला वाटलं इकडं असं म्हणलं, तर काही दिसला नाही तो. तर खात देत आहे म्हणे. तर असं मी पांघरून घेतलं. एवढी ऊन आहे ना, तापमान सोडून द्या, हे हत्ती उतरातली ऊनच खतरनाक राहते म्हणते. म्हणजे काळा काळा करते, डोंबळं डोंबळं करते म्हणते माणूस. आता बाहेर ढगाळ आलं पा, तर सावली झाली. तर आता आपण बैलाकडे जाता, मी बैलापाशी आलो साव. तर चला मग मित्रांनो, आत्ता आलो मी आपल्या बैलापाशी. बघू शकता बैल इथं. रस्ता पा कसा आहे, तो अशा रस्त्याने जावं लागते. अशा रस्ता आहे, नाला हो ह्या. तर ह्या नदीवर जाते आपल्या नाला ह्या. तर आता मी चाललो आपल्या बैलाकडे. तर बघा आपले बैल इथं बांधून आहे, बाबाने इथं ठेवले. बाबा फवारणी करताय खोडंगामध्ये. तर बघू शकता तुम्ही. तर याला सोडू आणि याला चारू आपण. मित्रांनो, आता मी बैल सोडले आणि त्याच्या मागं मागं राहिला. तर बघू शकता, हे इकडं बैल सोडले मी आणि त्याच्या मागं मागं नाही राहिलं का ते दुसऱ्याच्या वावरात घुसलेच समजायचे, मग आम्हाला आता खाल्ल्याच म्हणायचं मी.
अच्छा.
तर म्हणून त्याच्या मागं मागं राहावं लागते. तर बघू शकता याच्या मागं मागं हो मी, ते चरून राहिले. तर कंटिन्यू करतो ब्लॉग आणि तुम्ही ब्लॉग एंडिंगपर्यंत पहा आणि मजा येणार आहे खूप. मित्रांनो, आता मी बैलाले तिकडं सोडले आणि आता मी आता सावलीत आलो. सावलीत कारण की ऊनच अशी तपून राहील तर सोडून द्या भाऊ, म्हणून मी सावलीमध्ये आलो बसायला. सावलीत राहिले तर मन शांत राहते, नाही तर ऊनात राहिलं.
And just like a stranger, so far away from me. You said you're running for me, but I managed to Baby, don't be sorry for me, 'cause it's just perfect story.
मित्रांनो, मी सावलीमध्ये होतो तर आमचे मामाजी भेटले, प्रियवाले मामाजी. ते पण त्याचे गोरे बघू शकता, हे गोरे आहे त्याचे आणि ते आले आहे. आता ते पण बैलाला चारते का होते का म्हणलं तर दिसून राहिले आपल्याला. तुम्ही चारा का जी? घराकडे चालले म्हणते. आता कुठं होती मग? घरून आले ना, आताच घरी चालले का? आम्हाला पोरगी पाहिजे ना तुमची वाली. हा, आमच्या मामासाठी एखादी मुलगी असेल तर मला कॉन्टॅक्ट करा, कमेंटमध्ये कमेंट करा बरं. तर आम्हाला पोरगी नाही भेटत आहे आमच्या मामाजीला, तर कॉन्टॅक्ट करा. आता एक वाजला तर आता मी आता बैलाले बांधतो आणि मी जेवण करायला जातो. जेवण नव्हतं केलं तर आपला एक इथं बांधला, हे गायले बांधायचे आणि एक त्याला बांधायचा आहे. तर बांधून घेतो ना आपण घराकडे निघू. मित्रांनो, मी यायले बांधलं तर आता मी घराकडे निघत आहो. तर चला मग घरी जाऊ. आणि ऊन खूप होत आहे, तर उन्हानं पागल होते. पहिले जेवण वगैरे करतो, आंघोळ वगैरे करायचं जाऊ. मी तर आंघोळ नव्हती केली तर आंघोळ करून घेतो आणि मग डबल वापस यायला लागते आपल्याला आज, कारण की बाबा काही आज येणार नाही, तिकडं त्या वावरामध्ये फवारणी करत आहे. तर आज आपल्याला अजून डबल चारायला यायला लागणार आहे. तर चला मामाजी, आपले मामाजीसुद्धा आपल्या घरापर्यंत सोबती येणारच आहे. तर बघू शकता आपले मामाजी आले. का उठले तर तुम्ही का करतो ते? पुंजाने सावनच होते म्हणते. तर आता आम्ही दोघे जण घराकडे निघतो. तर चला. का धुवून राहिले? हात धुवत आहे का? मी म्हणलं का धुवून राहिले बा. मित्रांनो, मी आता घरी आलो तर पूर्ण घर शांत शांत दिसतंय, पूर्ण पूर्ण शांत शांत दिसतंय. कुठे गेले तर? तर अंदर असून TV पाहत. तर मी आलो बुवा, पुढे बुड्यासारखं दिसतो वाटलंच मला. इकडे झोपून इकडे झोपून पाय वरत करून किट्या तन्नू सगळे झोपून आहे. तर आलो बुवा, उन्हानं अर्धा पागल झालं, फॅन चालू आहे तर आता बरं वाटत आहे. तिकडे TV चालू आहे. तर मग थोडं जेवण करून घेतो मी न अजून जायचं आहे आपल्याला. ब्लॉग कंटिन्यू राहणार आहे. तर मित्रांनो, माझं जेवण वगैरे झालं तर मी 1 वाजता आलो, आता 3 वाजले, बघू शकता 3 वाजले. तर आता आपण बैलाकडे जाऊ आणि आपले बैल तिथं बांधून आहे आणि तिथं त्याला चाराचा आहे. तर चला मग, आणि तिथे तुम्हाला डायरेक्टच नेतो. तर लवकर जाऊ आणि खूप वेळ झाला. तर मी 2 वाजता वापस जाईल म्हणून तर 3 वाजून गेले. तर आता जाऊ आणि 4-5 वाजेपर्यंत चालू आणि वापस घेऊन येऊ. तर चला मग आपल्या बैलाकडे. मित्रांनो, आता मी बैलापाशी आलो तर आपले बैल उभे आहे, एक इथं उभा आहे, एक तिथं उभा आहे. तर आता मी त्याला सोडतो ना, आता त्याला चारतो मग. तर आपला ब्लॉग कंटिन्यू राहणार आहे आणि खूप माहोल होणार आहे. तर तुम्ही एंडिंगपर्यंत ब्लॉग बघा. हे सोडायचा आहे इथं, तर याला सोडून देतो मग. मित्रांनो, आता मग घराकडे जायची हे झाली, वेळ झाली आहे. तर 4:30 वाजले, तर आता मी घरी जात आहो. तर चला मग. तर आता बैल आपली इथं हे आहे आणि शेषदा तिकडून आवाज देत आहे का नका, ते डुकर आले काय काय त्याच्या वावरामध्ये. तर आपले बैलाला घेऊन जायचं आता आपल्या घराकडे.
घरी आलो आणि बैलाले आणि गाईले बांधलं. बघू शकता, हे पूर्ण बांधलं त्याला. तर आता मी आंघोळ करून घेतो. तर तनू काकडी घेऊन बाहेर आली, म्हणजे काकडीचे आज पराठे होईल. तर दादी बसून आहे. तर मी ब्लॉगला इथंच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि असेच माझे ब्लॉग येत राहील आणि असेच सबस्क्राईब करा आणि असेच शेअर करत राहा. Bye bye.